चिपरीत गोडवा घोडावत गुळ प्रकल्प बहुमताने मंजुरी. घोडावत गुळ प्रकल्पासाठी चिपरी ग्रामस्थांची गावसभा बोलावण्यात आली होती. या प्रकल्पामुळे चिपरीत गोडवा पसरला असून चिपरी ग्रामस्थांनी गुळ प्रकल्पाला ग्रामसभेत मंजुरी दिली. चिपरी येथील गावसभेत घोडावत गुळ प्रकल्पास चिपरी ग्रामस्थांनी बहुमताने मंजुरी दिली. सकाळी दहा वाजता ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेत मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. सकाळी सव्वा दहा वाजता गावसभेस सुरुवात झाली. चिपरी गावचे सरपंच सुरेश भाटिया यांनी आपले मनोगत व्यक्त केले. गैरसमज होऊ नये यासाठी प्रत्येकाला आपले मत व्यक्त करावे. गुळ प्रकल्पासाठी आलेल्या अर्जानुसार शिवाजी विद्यापीठाचा पर्यावरण विभागाकडून गावातील हवा, पाणी यांचे नमुने घेण्यात आले होते. त्या आधारे विद्यापीठाने आपला अहवाल सादर केला. त्यानुसार गुळ प्रकल्पास मंजुरी देण्यास काही हरकत नाही असे सांगण्यात आले. गुरुवारच्या ग्रामसभेस घोडावत उद्योग समूहातील कर्मचाऱ्यांना एका दिवसाची पगारी सुट्टी देण्यात आली होती. त्यामुळे ग्रामसभेस मोठी गर्दी होती. चिपरीमधील अंतर्गत रस्ते, शाळा डिजिटल युक्त करणे, चिपरीतील नागरिकांना कायमस्वरूपी कामावर घेणे, पुढील काळात प्रदूषण जर निर्माण झाले तर प्रकल्प बंद करावा लागेल, त्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावणे अशा अटी घालण्यात आल्या आहेत. अटी मंजूर झाल्यावरच प्रकल्पास मंजुरी देण्यात येईल असे विद्यमान सरपंच व सर्व सदस्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWS चिपरीहून संदीप इंगळे.
जो काही रस्ता खराब झालेला आहे याला सध्या प्राधान्य देणार आहे. कारण आम्ही बसून लिस्ट काढली आहे की कोणती कोणती कामं त्यांच्याकडून करून घ्यायची. जर परवानगी दिली तर तरच आता परवानगी दिलेली आहे, त्यामुळे तो प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवायचा आहे. आपल्या गावातील सगळ्या शाळा डिजिटल करून त्यांनी द्याव्यात. वृक्षारोपण सगळ्या
सरपंच साहेबांनी हा विषय दोन प्रवाह आल्यानंतर आपल्या गावासमोर ठेवला आणि बहुमतानं जो निर्णय घ्यायचा आहे तो त्या पद्धतीचा निर्णय आज आपल्याला झालेला आहे आणि त्या पद्धतीनं घोडा प्रकल्पाला मंजुरी पण दिलेली आहे. बऱ्याच अटी त्यांनी काही आमच्या ह्याच्यामध्ये ठरल्या. काल आमच्या मीटिंगमध्ये पण अशा काही गोष्टी ठरल्या की गावच्या विकासाच्या बाबतीत घोडा साहेबांनी बऱ्याच पद्धतीचं सहकार्य करणं गरजेचं आहे. गेले चौऱ्याऐंशी पासून हा रस्ता आणि अंतर्गत रस्ता भवानांना असताना जे काही झालेलं होतं त्यानंतर अंतर्गत रस्ते झाले नाहीत. मात्र तुम्हाला मी सांगतो, आदरणीय भाटे सरांनी आणि आताच्या सत्ताधारी बॉडीमध्ये अंतर्गत रस्त्याचा बराच
दिला, चांगला भरघोस प्रतिसाद दिला आणि गावच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी त्यांनी निर्णय गावकऱ्यांनी घेतला, त्याबद्दल गावकऱ्यांचा माझा अभिनंदन.
प्रकल्पाच्या संदर्भामध्ये गेली दोन तीन महिने झाले विषय सुरू होता.
त्या विषयासंदर्भामध्ये आज गावसभा सरपंच साहेबांनी आज आयोजित केली होती. या गावसभेसाठी गावातील सुज्ञ नागरिक आणि सर्वच कामगार स्टाफ असेल, सर्वच लोक इथं हजर राहिले, त्यांचं मी सगळ्यांचं स्वागत करतो. पण मला असं म्हणायचं आहे की आज जसं आपण एखादा कारखान्याचा ठराव मंजूर करायला जसं आपण एकत्र गोळा झालो ईर्षेनं, तसं गावच्या विकासासाठी सुद्धा तुम्ही घोडावत कसा अशी शर्त टाका. गावचा विकास तुमच्या फॅक्टरीपर्यंत नको तर चिपरीच्या आतनं सुद्धा तुमचा विकास दिसला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे गावातले जे कामगार घेतील त्यांना कायम परमनंटपणे त्यांना एवढंच बोलून मी माझे माझं संपवतो. मला बाकीचे जास्त काय बोलायला नाही. विकास विकास हा महत्वाचा आहे, विकास झालाच पाहिजे, तसंच लोकांचा विकास झाला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. एवढं बोलून.
आज चिपरी गावामध्ये घोडावत इंडस्ट्रीच्या मूळ प्रकल्पाला सर्व ग्राम आज चिपरी गावामध्ये घोडावत इंडस्ट्रीच्या मूळ प्रकल्पाला ग्रामस्थ व ग्रामपंचायतीने मान्यता दिली. व यानंतर यापुढे मी यापुढे मी सरपंचांना सांगतो, त्यांनी काही नियम अटीच्या आधारे यापुढे काही नियम अटीच्या आधारे ग्रामपंचायत त्यांना मंजुरी पत्र देणार आहे. या नियम अटी घालत असताना पुढच्या प्रदूषणाचा धोका सुद्धा काही काही गोष्टी झाकून केल्या जातात. त्यामुळं ज्या सरपंच तुम्ही नियम अटी घालणार आहे त्या नियम अटीमध्ये असा एक नियम टाका की वरचेवर ग्रामपंचायतीकडून तिथं जाऊन तपासणी करता यावी. आणि जो रस्त्याचा प्रस्ताव तुम्ही मांडलाय त्या रस्त्याकडेला झाडाची संख्या लावत असताना इतर कोणतीही झाडं न लावता प्रदूषणाचा म्हणजे हे ऱ्हास रोखण्यासाठी म्हणून वड वड पिंपळ आणि लिंब हे जर लावलं तर प्रदूषणाचा ऱ्हास आपल्या भागातला कमी होईल. आणि झाडं लावत असताना घोडावत इंडस्ट्रीला तुम्ही सूचना करा की रस्त्याला लावत असताना वड, पिंपळ ही झाडं लावावीत आणि या पद्धतीनं बाकीचे वरचेवर नियंत्रण राहावं ग्रामपंचायतीचं.
ग्रामपंचायत येतो, घोडा ग्रुपमध्ये येत होतो. मला वाटतं या घोडा ग्रुपच्या प्रकल्पासाठी संपूर्ण बॉडीने, गावकऱ्यांनी, माझ्या मित्रांना सहकार्य केल्याबद्दल मी घोडा ग्रुप सगळ्यांचा आभार आहे.